नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat News मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी.
तक्षशिला बुद्ध विहार समतानगर किनवट येथे ग्रंथवाचन प्रसंगी प्रवचन संपन्न. तक्षशिला बुद्ध विहार समतानगर येथे शनिवार दिनांक तीस ऑगस्ट या दिवशी वर्षावास मालिके अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे देशासाठी योगदान या विषयावर केंद्रीय शिक्षक आदरणीय एम एम भरणे यांचे प्रवचन संपन्न झाले. यावेळी समतानगर येथील महिलांची वार्ड शाखा स्थापन करण्यात आली. प्रवचनकार एम एम भरणे व तालुका सरचिटणीस महेंद्र नरवाडे, समतानगर येथील बौद्धाचार्य गंगाधर कदम, एन एस गायकवाड यांच्या उपस्थिती शाखा स्थापन करण्यात आली. यावेळी समतानगर येथील महिला व पुरुष बाल बालिका यावेळी उपस्थित होते. शेवटी बौद्धाचार्य गंगाधर कदम यांनी आभार मानले.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, विश्वरत्न महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर आंबेडकर यांच्या विचारांना सर्वप्रथम अभिवादन, प्रणाम. आज या ठिकाणी विशेष म्हणजे आपल्याला बऱ्याच दिवसापासून आपण अंधारात होतो, तर उजाला देण्यासाठी आपले या ठिकाणी वरिष्ठ या ठिकाणी आपल्या एम एम भरणे साहेब आलेले आहेत. त्यांनी अतिशय उत्कृष्ट असे मार्गदर्शन आपल्याला त्यांचं लाभलेलं आहे. तर आपल्या येथील सर्व उपासक उपासिकांनी याचं आत्मसात करावं व तसेच महेंद्र नरवाडे, एन एस गायकवाड व आपण सर्व बौद्ध उपासक उपासिका सर्वांनी आपण शांततेनं ऐकलं त्याबद्दल सर्वांचा आभार आभार व्यक्त करून मी इथं थांबतो. धन्यवाद.
मला करायचं आहे, विषयात बोलू नका.
नाव.
नाव लिहिपर्यंत आपण
शाखा, शाखा, वार्ड.
नगर शाखा
साठी ते प्रयत्न प्रयत्न करत आहेत. तेव्हा असेच एखादी बैठक या ठिकाणी घ्यावी आणि त्या बैठकीमध्ये या नगरची शाखा स्थापन करावी अशी अपेक्षा या ठिकाणी माझी आहे. तेव्हा पंधरा महिला आणि पंधरा पुरुष यांनी भारतीय बौद्ध महासभेचं काम करावं. वर्षभरात चालणारे जे काही कार्यक्रम असतात त्या कार्यक्रमामध्ये हिरिरीनं भाग घ्यावा आणि त्यांच्या पुढाकारातून दर म्हणजे प्रत्येक महिन्याला अशी अपेक्षा आहे. प्रत्येक नगरामधले जर पंधरा पंधरा माणसं जर कार्यक्रमाला येऊ लागले तर इथं संख्या सुद्धा वाढेल आणि सगळ्यांचं योगदान त्याच्यासाठी लागेल. योगदान म्हणजे एखादा कार्यक्रम रमाई जयंती असेल, असे विविध वर्षभरातले जे कार्यक्रम असतात, त्याशिवाय पौर्णिमा बारा महिन्याच्या बारा पौर्णिमा आपल्याला साजऱ्या करता येतात. याशिवाय भारतीय बौद्ध महासभेतर्फे चोवीस प्रकारचे शिबिर असतात. असे शिबिरं सुद्धा या ठिकाणी घेता येऊ शकतात. त्यामध्ये श्रामणेर शिबिर आहे, पंधरा ॲक्टिव्ह पुरुष जे निर्व्यसनी असले पाहिजेत, कुठल्याही प्रकारचे पक्षाचं काम न करणारे असले पाहिजेत, नाहीतर काय होतं वही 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 नाही करणार, सगळ्यांचे नाव आले पाहिजे त्याच्यामध्ये.
सगळ्यांचे नाव घ्या.
भेट चालू असायची त्यावेळेला.
एवढंच नव्हे तर पायामध्ये बरोबर मोकळी चर्चा करताना धाकधूक धाकधूक होत होती, काय बोलू काय नाही, कोणती चर्चा करू, एवढा महान विद्वान पंडित. तर त्यांनी असं म्हटल्यानंतर, हो बाबासाहेब तुम्ही राजवाड्यावर बसू शकता. मग ते म्हणले, मी राजवाड्यावर का बसू शकतो याचं उत्तर द्या. बाबासाहेब मला माहित नाही तुम्ही का राजवाड्यावर बसू शकता ते, पण तुम्ही राजवाड्यावर बसू शकता. बाबासाहेब म्हटले, माझ्या बरोबर जर या ठिकाणी पन्नास बी ए पासवाले मुलं, ग्रॅज्युएट असणारे पन्नास मुलं इकडे बसवले आणि मी एकटा इकडे असलो आणि आमच्यात जर संवाद घडवून आणला तर मी त्या पन्नास ग्रॅज्युएट मुलांना कधीच हरणार नाही, त्यांना मी जिंकणार वादविवाद स्पर्धेमध्ये. आणि म्हणून मी तुमच्या राजवाड्यावर बसू शकतो, तुमच्या गादीवर बसू शकतो. हो बाबासाहेब, एवढी प्रज्ञा, एवढी समृद्धता, एवढी ताकद, एवढी शक्ती कोणी दिली हो? त्या प्रज्ञेच्या वैचारिक डोळ्याने दिलेले आहे. आणि हा वैचारिक डोळा आम्हालाही लोकांचे दुःख पाहण्यासाठी दिलेला आहे बुद्धाने, लोकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी दिलेला आहे, लोकांच्या लोकांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी दिलेला आहे. लोकांना काही सहकार्य करा, कोणी दुःखी असेल, आजारी असेल, त्यांना काही अडचण असेल, समानतेनं सगळ्याकडे पहा, सम्यक दृष्टीनं सगळ्याकडे पहा आणि त्यांनाही आमच्यासारखं वागवा. यासाठी आमच्या तत्वज्ञानाने प्रज्ञेचा डोळा तिसरा दिलेला आहे. याही तत्वज्ञानाने डोळा दिला, ज्या तत्वज्ञानाला बाबासाहेब आंबेडकरांनी पुस्तकाचं प्रेम ज्याचं एवढं मोठं होतं, त्या पुस्तक प्रेमी व्यक्तीने एक दिवस या सगळ्या पुस्तकाला म्हणजे मनुस्मृतीला पंचवीस डिसेंबर एकोणीसशे सत्तावीस साली महाडच्या मैदानावर धडाधडा जाळण्याचं काम केलं. का जाळण्याचं काम केलं? या तत्वज्ञानानं खूप काही आमचं वाईट केलं, परंतु त्यांच्याही तत्वज्ञानात तिसरा डोळा दिला. कोणाला तिसरा डोळा दिला सांगा बरं? कोणाला तिसरा डोळा दिला त्यांनी? देवाचा देव महादेव झाला की नाही माहीत नाही, माझा तर विश्वास असा आहे की झालाच नाही, परंतु एक गोष्ट म्हणून लक्षात घेऊ आपण, आपणाला समजावं म्हणून सांगतो. त्या महादेवाला यांनी तिसरा डोळा दिला म्हणून त्यांच्या धर्मग्रंथाने. आणि काय सांगितलं महादेवाला? हे महादेवा, इथं दानव किंवा राक्षस किंवा भूत खेत आले किंवा एखादा माणसाला वाईट कर्म केले, त्यानं करो की न करो, तसं सांगलं की तिसरा डोळा उघडून त्या सगळ्याचा संहार कर. आणि काय केलं त्या महादेवाने? अनेकांना मारलं, संहार केलं. मला वाटते आजही जर महादेव असेल तर त्याला मला वाटते त्या मिलिटरीला सगळ्याला घरी पाठवून द्यावं आणि याला त्या बॉर्डरवर बसवावं. सगळे शत्रूच आहेत ना समोरून येणारे, आणि त्या शत्रूवर तिसरा डोळा उघडून त्याला भस्मसात करावं. म्हणून ही गोष्ट असत्य आहे, म्हणून ही गोष्ट भ्रामक कल्पनेवर आधारलेली आहे. आणि म्हणून बुद्धाला अनेक लोकांनी चर्चा केली, ब्राह्मणासंग चर्चा झाली, कोणत्या कोणत्या मोठ्या तत्ववेत्यासंग चर्चा झाली, सगळ्यांना त्यांनी हरवून टाकलं. आणि म्हणून हे माणसाच्या कल्याणासाठी असणारं तत्वज्ञान बाबासाहेब आंबेडकरांनी स्वीकारलं. ही ताकद, ही सामर्थ्यता बाबासाहेबा एवढी कोणात नव्हती. आणि म्हणून त्या व्हाईसरायकडे त्यांनी अशा प्रकारचं वक्तव्य केलेलं आहे. बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं, व्हाईसराय म्हणजे या देशाचा पंतप्रधान, इंग्रजाचा माणूस. ते म्हटले काल परवा याच्यावर आलेलं आहे, काल परवा युट्यूबवर वाचलं तर बाबासाहेबांचं चरित्र आलेलं आहे. त्यांचं साठ वर्षानंतर काय हिरक महोत्सव म्हणून एक लाख अठरा हजार रुपये त्या हिरक महोत्सव समितीने जमा केले, पै पै जमा करून लोकांकडून. त्या काळातले एकोणीसशे चोपन्नला हिरक महोत्सव, अठ्ठावीस ऑक्टोबरला बाबासाहेबांचा हिरक महोत्सव, त्यांचं स्वागत करण्यासाठी पै पै पैसा जमा केला. त्या काळात एक लाख अठरा हजार, आजचे किती कोटी किती अब्ज होते, ते बाबासाहेबांना देण्यासाठी जमा केले. आणि त्या हिरक महोत्सवामध्ये बाबासाहेबांचं स्वागत करून त्यांना ते पैशाची थैली दान दिली.
आणि काय सांगितलं त्या संयोजकांनी, आर आर भोळे त्यांनी काय सांगितलं, बाबासाहेब बाबासाहेब फार थकलेले चोपन्नला, पंचावन्न छप्पनला तर मृत्यू झाला. ते म्हणले तुमचं आरोग्य व्यवस्थित राहत नाही, मधुमेहाचा आजार होता, पाय हात एवढे मोठमोठे व्हायचे. तर म्हणले बाबासाहेब हे दान आम्ही दिलं, याच्यात फक्त तुम्ही आरोग्याची काळजी घ्या, दवाखान्यावर खर्च करा. काय म्हणा बाबासाहेबांनी ती थैली स्वीकारली आणि म्हटले कुठंतरी एक समाजासाठी फंड जमा करून एक मोठी अशी बिल्डिंग बांधणार होते. तर ते म्हटले तुमचं दान मी स्वीकारलं, हे सगळं दान देऊन ते दान त्या बिल्डिंग बांधण्यासाठी घ्या, मला एकही पैसा नको, मी बॅरिस्टर ऑफ लॉ आहे, मी तुमच्याकडून दान घेणं माझ्यासाठी शर्मेची गोष्ट आहे, हे बाबासाहेबांचे वाक्य आहे. आणि ते दान त्यांनी परत केलं. हे या देशासाठी केलेलं बाबासाहेबांचं योगदान आहे मित्र. एक नाही अनेक योगदान बाबासाहेब आंबेडकरांनी या देशासाठी करून या देशाला शिखरावर नेऊन पोहोचवण्याचं काम केलं. मात्र आज या देशामध्ये समतेचं राज्य आहे काय? लोकशाही आहे काय? न्यायव्यवस्था आहे काय? इलेक्शन कमिशन आहे काय? निवडणूक आयोग आहे काय? हे सगळे भ्रष्ट झालेले आहेत. न्यायव्यवस्था भ्रष्ट झालेली आहे, योग्य न्याय देत नाही. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी देशाचं संविधान कसं लिहायचं ही संकल्पना केली होती. आणि म्हणून डॉक्टर एल आर बा एल आर बाली मध्य प्रदेशचे मोठे साहित्यिक होते, दोन वर्षापूर्वी वारले. त्यांनी असं लिहून ठेवलं, बाबासाहेब आंबेडकर को कैसी घटना बनाना चाहते थे बाबासाहेब आंबेडकर. हे एवढं मोठं पुस्तक आहे, त्याच्यात त्यांनी लिहिलं बाबासाहेब आंबेडकरांच्या मनानुसार घटना तयार झाली असती तर ती घटना शंभर टक्के झाली असती, पण आज पंचवीस टक्के घटना त्यांची तयार झाली, त्यांच्या मनाची झाली. अनेक कलमांना यांनी विरोध केला. एक एक कलम सहा सहा वेळा संसदेत मांडावं लागत होतं. किती बॅरिस्टर होते त्या संसदेमध्ये बाबासाहेबासारखे? शंभर बॅरिस्टर होते. किती संसदेचे सभासद होते? दोनशे शहाण्णव सभासद होते. तुम्हाला या वर्षावासाचा समारोप करायचं म्हटलं आणि अध्यक्षबाई म्हटली आपण पोहे करू, दुसरी बाई म्हणते नाही पुरी भाजी करू, तिसरी बाई म्हणते नाही चहा पाणी करू, चौथी बाजी बाई म्हणते नाही लाडू करू, पाचवी बाजी बाई म्हणते नाही खीर खिचडी करू. तुमचं एकमत व्हायला आजपासून विचार केला तर समारोपाच्या दिवशी एकमत होईल एखाद्या वेळी, आणि मग काहीतरी एकत्र तर त्यातल्या अर्ध्या बाया नाराज होतील, हे मला तर हेच करायचं होतं, उगाच ती बाई बडबड करते हेच केलं. म्हणजे आमचं एकमत होण्याला दहा बायांना आम्ही एकमत करू शकत नाही. बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर शंभर बॅरिस्टर होते आणि दोनशे शहाण्णव संसद होते, संसदाचे त्या घटनेचे सभासद होते.
तितक्याला एकमत करणं साधी गोष्ट नव्हती. एक बिल आणलं तर सगळे विरोध करत होते. त्यातल्या त्यात बाबासाहेब आंबेडकर हे हीन जातीचे आहे म्हणून कडाडून विरोध करत होते. आणि म्हणून बाबासाहेब आंबेडकर असे होते, जिद्दी होते, चिकाटीचे होते आणि अतिशय हेकाठी होते. त्यांचा प्रामाणिक जर उद्देश जर सफळ होत नसेल तर ते कोणाच्याही बापाला ऐकत. आणि म्हणून ते बिल जर मंजूर होत नसेल, त्याला बहुमत मिळत नसेल तर ते सरळ बिल वापस नेत होते आणि दुसऱ्या आठवड्यात नेऊन सबमिट करत. एक काना मात्रा बदलत नव्हते. पुन्हा आणायचं, पुन्हा नामंजूर झालं वापस न्यायचं. पण ते बिल मंजूर झाल्याशिवाय ते शांत बसत नव्हते. म्हणून सतरावा कलम अस्पृश्यता निर्मूलनाचं कलम सहा वेळा त्यांना संसदेमध्ये न्यावं लागलं. आपल्या आरक्षणावर अनेक वेळा ते बिल न्यावं लागलं, तेव्हा कुठं त्याला मंजुरी मिळाली. आणि म्हणून काट छाट काट छाट करून शंभर टक्क्यातले पंचवीस टक्क्याच्या विचारावर घटना तयार झाली आणि पंचवीस टक्क्यातले दहा टक्के तरी संविधान या देशाला लागू केलं की नाही. मात्र या दहा टक्क्यामध्ये सत्तर वर्षामध्ये आमचा एवढा उद्धार झालेला आहे. कोणा केला हा उद्धार? बाबासाहेबांच्या विचाराने उद्धार केला. बाबासाहेबांनी विचाराची विचाराचं दान या देशाला दिलं. हे बाबासाहेब आंबेडकरांचं योगदान आहे या देशासाठी दिलं. अनेक योगदान देऊन या देशाला तयार करण्याचं काम, या देशाला घडवण्याचं काम, या देशाच्या एकूण एक माणसाच्या जीवन मरणाचा प्रश्न त्या काळामध्ये सत्तर वर्षापूर्वी काय सांगितलं बाबासाहेब आंबेडकरांनी? नद्या जोडो प्रकल्प करा. जे पावसाळ्यात पाणी येते, आमच्या पेनगंगेचं पाणी सगळं गेलं वाहून कुठे? सागराला. चार पाच धरणं असते तर इथं एक थेंब तरी बाहेर गेला असता मागे, ते पाणी जमा झालं असतं आणि ह्या नदीचं पात्र दुसऱ्या नदीला, जिकडं पाणी नाही तिकडं, इकडं नाही तिकडं असं वळवलं असतं. जे जे पाणी पडते ते सगळं पाणी देशाला मिळालं असतं. हे नद्या जोडो प्रकल्प सत्तर वर्षापूर्वी सांगितलं. अनेक धरणं त्यांनी बांधली. एकोणीसशे बेचाळीसला इंग्रजाच्या काळामध्ये ते मजूर मंत्री होते आणि मजूर मंत्र्याचं काम इतकं सुंदर करायला लागले म्हणून त्या इंग्लंड सरकारने यांना दुसरे चार मंत्रीपद दिली. आणि बाबासाहेब आंबेडकर इंग्रजाच्या मंत्रिमंडळामध्ये चार मंत्र्याचं काम त्यांनी केलं. आणि तिथं सांगितलं संसदेला, अरे तुमच्या देशात लोकशाही आहे, मात्र लोकशाही असून तिथं सुद्धा महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता मित्र, पुरुषांनाच मतदानाचा अधिकार होता. मतदानाला महिलांना दुय्यम नागरिकत्व होतं. बाबासाहेब आंबेडकरांनी तिथल्या लोकशाहीच्या संविधानामध्ये चूक काढली. मजूर मंत्री असताना म्हटले तुमची लोकशाही चुकीची आहे. ते बिल तिथं आणायला लावलं आणि घटनेमध्ये दुरुस्ती करण्याचं काम जगाच्या पाठीवर ज्या देशाला समृद्धशाली देश म्हणतात, ज्या देशाकडे पाहिलं म्हणजे या पृथ्वी तलावर सूर्य उगवला, सूर्याचा देश या जगाला म्हणतात, ज्या देशाला म्हणतात त्या देशाला शिकवण्याचं काम, उपदेश करण्याचं काम ज्या महापुरुषांनी केलं त्याचं नाव आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आणि तेव्हापासून त्यांनी आपल्या इथल्या महिलांना समानतेचे अधिकार दिले. मात्र बाबासाहेबांनी संविधान लिहिताना पहिल्या प्रथम इथल्या महिलांना सगळ्यांना समानतेचा अधिकार देणारे बाबासाहेब आंबेडकर, समानतेच्या तत्वावर उभे राहणारे बाबासाहेब. आणि म्हणून या देशाला केलेलं योगदान, केलेलं बहुमोल कार्य हे या देशा देशाने कदापि विसरणार नाही. एवढं बहुमोल असं काम केलं बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये. मित्र, अतिशय व्यापक स्वरूपाचा हा विषय आहे. हा विषय तीन महिने जरी मला शिकवा म्हटलं तरी ते तत्वज्ञान मला तीन महिन्यामध्ये सुद्धा पूर्ण करता येणार नाही. आणि म्हणून बाबासाहेबांचं ठळक ठळक वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगण्याचा थोड्या काळामध्ये प्रयत्न केलेला आहे. ते आपण अत्यंत महत्त्वपूर्ण असं ऐका, समजून घ्या, कृती करण्याचा प्रयत्न करा. आपण अत्यंत शांततेने माझे दोन शब्द ऐकून घेतले. मला या ठिकाणी तालुक्याचे सरचिटणीस माझे मित्र डॉक्टर नरवाडे साहेब बौद्धाचार्य यांनी मला दोन तीन नगरामध्ये नेलं. उद्या मला मा आंबाडीला नेणार आहेत, भुकीला कोठारीला चला म्हणतायत. तर ही सगळी संधी मला उपलब्ध करून दिली. तुमच्याशी संवाद साधण्याची अतिशय सुंदर अशी वेळ या ठिकाणी मिळालेली आहे आणि आपण अतिशय शांततेचं सहकार्य केल्याबद्दल तुम्हा सर्वांना धन्यवाद देतो आणि मी याच ठिकाणी थांबतो. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
पुन्हा एकदा, पुन्हा जर एक तुमची इच्छा असेल तर पुन्हा एकदा आपण त्यांना बोलू.
हा, हा.
आणि बुद्धगयाविषयी एक बार.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत राहा Aapla Kinwat News. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.